तर मित्रांनो, आपल्याला माहित आहे की अनेक जण म्हाडाच्या लॉटरीत घर लागावं यासाठी प्रयत्नशील असतात आणि अनेकांचं स्वप्न असतं की एकदा का होईना पण आपल्याला म्हाडाचं घर मिळायला पाहिजे. पण लॉटरीमध्ये सर्वांनाच घरे मिळत नाहीत, सर्वांनाच लॉटरी लागत नाही. आपण पाहिलेले मित्रांनो की ज्या ठिकाणी ज्या अर्थी 5-5 हजार घरे उपलब्ध केली जातात त्या ठिकाणी 2-2 लाख अर्ज येतात आणि त्याच्यामुळं त्या 2 लाख जणांपैकी फक्त 5,000 जणांचं स्वप्न हे पूर्ण होतं. ते बाकीचे इतर 1,95,000 जे कोणी अर्जदार असतील त्यांना ते घर घेण्याची संधी मिळत नाही. आणि म्हणून अशा बाबीवर सुद्धा तोडगा काढावा किंवा अशा बाबींकडे सुद्धा लक्ष द्यावं यासाठी म्हाडाने एक नवीन मसुदा तयार केलेला आहे आणि तो मसुदा आहे मित्रांनो पुनर्विकासांतर्गत भाडे तत्वावरील घरांची निर्मिती. आणि मागच्या बुधवारीच म्हाडाने खूप चांगले एक प्रेझेंटेशन केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये म्हाडाच्या घरांची म्हाडाची जी काही भाडे तत्वावरील योजना आहे ती कशी राबवली जाणार आहे, त्याच्यामध्ये काय काय नियोजन केलं जाणार आहे, कशा प्रकारे त्याचा विकास पुनर्विकास केला जाणार आहे, हे सगळं त्यांनी प्रेझेंटेशन दिलेलं आहे. आणि आता मित्रांनो नेमकं ही भाडे तत्वावरील घरे कोण घेऊ शकतं? समजा तुम्हाला लॉटरीत घर नाही लागलं तर तुम्ही अशा प्रकारे भाडे तत्वावरील घर घेऊन ती घरे विकत सुद्धा घेऊ शकता. नेमकं या संदर्भातला मसुदा काय आहे आणि काय काय नियोजन केलं जाणार आहे आणि कशा प्रकारे याचं इम्प्लिमेंटेशन केलं जाणार आहे हे आज आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. आता जे काही भाडे तत्वावरील घरं आहेत मित्रांनो ती पुनर्विकासांतर्गत बांधली जाणार आहेत. या संदर्भातलं वृत्त आपण ऑलरेडी बघितलं असेल. मागच्या बुधवारपासून वेगवेगळ्या वृत्तवाहिन्यावरती वेगवेगळ्या वृत्तपत्रामध्ये याच्या संदर्भातल्या बातम्या प्रसिद्ध झालेल्या आहेत. आता हा मुद्दा मला घ्यावासा वाटला मुद्दा मित्रांनो की कारण जे असे लोक आहेत की ज्यांना लॉटरी लागत नाही, ज्यांना घरी लागत नाहीत लॉटरीमध्ये, त्यांना मुंबईत राहायचंय, त्या नोकरी त्यांची मुंबईत आहे किंवा एखादा कर्मचारी मुंबईत बदली करून आला असेल. आपण पाहिलेलं आहे की जर तुम्हाला घर भाड्याने घ्यायचं असेल तर बाहेर तुम्हाला मार्केटमध्ये जाहिरात बघायला लागेल, एखादा एजंट शोधावा लागेल, दलाल शोधावा लागेल, मार्फत तो व्यवहार तुम्हाला करावा लागतो, त्याशिवाय त्यांना ठरलेलं कमिशन त्यांना द्यावं लागतं. अशा वेगवेगळ्या बाबी आहेत मित्रांनो, त्याच्यामुळे तिथे सुद्धा अनेकांची आर्थिक फसवणूक होते, आर्थिक लुबाडणूक होते आणि अशा प्रकारची लुबाडणूक होऊ नये म्हणून ही योजना mhada तर्फे राबवली जाणार आहे. आणि याच्यामध्ये मित्रांनो ज्यांना ज्यांना लॉटरीत घरी मिळणार नाहीत अशा अर्जदारांना किंवा अशा लोकांना, अशा नागरिकांना म्हाडाची भाडे तत्वावरील घरे घेण्याची संधी मिळणार आहे. या ठिकाणी मित्रांनो जे काही पुनर्विकास केला जाईल म्हणजे खाजगी बिल्डरांकडून पुनर्विकास केला जाईल किंवा mhadaकडून म्हणा, तर अशा पुनर्विकासामध्ये जे काही लॉटरीसाठी घरे उपलब्ध होतील, जे काही विक्रीसाठी घरे उपलब्ध होतील, त्याशिवाय भाडे तत्वावरील योजनेसाठी राखीव ठेवली जाणार आहेत. नेमकं किती टक्के घरे ठेवली जाणार आहेत हे जरी सध्या सांगितलं गेलं नसलं तरी सुद्धा ही संख्या बऱ्यापैकी जास्त असू शकते असंही कुठेतरी बोललं जात आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं हेच आहे मित्रांनो की यामध्ये सगळ्यात खासियत, सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य हे आहे की तुम्ही म्हाडाचं घर रेंटनी घेतलं, रेंटनी घेतल्यानंतर तुम्हाला ते 5 वर्ष वापरायचं आहे. 5 वर्ष तुम्हाला त्याचं भाडं भरायचं आहे. तुम्हाला जे काही भाडं mhada ठरवून देईल त्याचप्रमाणे तुम्हाला ते भाडं भरायचं आहे. भाडं तुम्ही 5 वर्ष भरल्यानंतर 5 वर्षानंतर ते घर तुम्हाला घेण्याची संधी मिळणार आहे. लक्षात घ्या, म्हणजे त्याच घराचे तुम्ही मालक होऊ शकता. कसे होऊ शकता? तर 5 वर्ष तुम्ही राहिल्यानंतर म्हाडातून तुम्हाला रीतसर प्रक्रिया करून ते घर तुम्ही तुमच्या नावावर करू शकता आणि त्यावेळेस mhada रेडी रेकनर प्रमाणे त्या घरांची कॉस्ट ठरवणार आहे. लक्षात घ्या, रेडी रेकनर प्रमाणे त्याची कॉस्ट ठरवली जाईल आणि जी काही किंमत ठरवली जाईल त्यामधून तुम्ही 5 वर्ष जे काही भाडं भरलेले म्हाडाकडे ते वजा केलं जाणार आहे. आणि ही सुद्धा अतिशय महत्त्वाची बाब आहे मित्रांनो. म्हणजे 5 वर्षाचं भाडं तुम्ही भराल, तेच भाडं तुम्ही घराच्या टोटल किमतीमध्ये म्हणजे मायनस करून तुम्हाला उर्वरित किंमत भरायची संधी सुद्धा मिळणार आहे. म्हणजे काय होईल की 5 वर्ष तुम्ही भाड्याने राहा किंवा 5 वर्ष फुकट राहा, नंतर घराची किंमत भरा, असाही त्याचा अर्थ होऊ शकतो. आता नेमकं किमती किती असतील हे सध्या तरी सांगण्यात आले नाही किंवा भाडं किती असेल ते सध्या तरी सांगण्यात आले नाही, पण अशा प्रकारचा मसुदा तयार झालेला आहे आणि याचं इम्प्लिमेंटेशन पूर्णपणे म्हाडाकडे देण्यात आलेलं आहे. म्हणजे पूर्ण जबाबदारी म्हाडाकडे आहे आणि त्याच्यामुळे म्हाडाचीच नोडल एजन्सी म्हणून या ठिकाणी नेमणूक करण्यात आलेली आहे. महत्त्वाच्या तरतुदी काय आहेत, नेमकं काय माहिती सांगितली आपण पाहूया. त्याच्या संदर्भातलं वृत्त मित्रांनो 21 नोव्हेंबरच्या वेगवेगळ्या वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध झालेलं आहे. मी जे काही तुम्हाला माहिती वाचून दाखवतोय ते तुम्ही आता पाहू शकता. लोकसत्ता या वृत्तपत्रात आलेली होती. काय आहे धोरणामध्ये, काय काय महत्त्वाच्या बाबी आहेत पहा. म्हाडाचे राज्यातील गृह प्रकल्प सोडतीच्या घरातील काही टक्के घरे भाड्याची घरे म्हणून राखीव ठेवली जातील. मुंबईत येत्या काळात मोठ्या संख्येने पुनर्विकास प्रकल्प हाती घेण्यात येणार आहेत. या पुनर्विकासांतर्गत म्हाडाला मिळणाऱ्या अतिरिक्त घरांपैकी काही घरे भाड्याची घरे म्हणून राखीव ठेवली जातील. म्हणजे एखाद्या प्रकल्पामध्ये जर घरे बांधली गेली आणि त्या प्रकल्पामध्ये समजा एखाद्या म्हाडाने समजा 100 घरे बांधली तर त्यातील काही घरे म्हणजे 10 घरे, 12 घरे, 15 घरे ही फक्त भाड्याची घरे म्हणून ठेवली जातील आणि उर्वरित 85 घरांची लॉटरी काढली जाईल किंवा त्यांचा समावेश लॉटरीमध्ये केला जाईल, अशी योजना आहे मित्रांनो. त्याशिवाय ही टक्केवारी 5, 10, 15 नेमकं किती असेल किंवा किती असावी हे अद्याप ठरलेलं नाही. किती टक्के घरे राखीव ठेवावी हे अद्याप तरी ठरलेलं नाही, पण या संबंधीचा निर्णय लवकरच होईल असे अधिकाऱ्यांनी सांगितले. मुंबई आणि MMR मध्ये अधिकाधिक पुनर्विकास प्रकल्पात भाड्याची घरे राखीव असतील. लक्षात घ्या, मुंबई आणि MMR रिजनमध्ये सुद्धा ही भाड्याची घरे उपलब्ध केली जातील, मात्र इतर विभागीय मंडळात मागणीचा अभ्यास करूनच भाड्याची घरे राखीव ठेवली जातील असे अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलेले आहे. सध्या ही योजना फक्त मुंबई आणि मुंबई उपनगर किंवा मुंबई MMR region, जे महानगर रिजन आहे, मुंबई महानगर प्रदेश महानगर यामध्येच ही सगळी घरे राखीव ठेवली जातील. अर्थातच मुंबई, ठाणे, कोकणपट्ट्यामध्ये सुद्धा ही घरे राखीव ठेवली जाऊ शकतात. ठाणे जिल्हा, रायगड जिल्हा, पनवेल या साईडला सुद्धा ही घरे राखीव ठेवली जातील. म्हणजे ज्या ज्या ठिकाणी म्हाडाचे प्रकल्प असतील, पुनर्विकास प्रकल्प असेल, ज्या ठिकाणी 20% योजना असेल त्या योजनेमधील काही घरे या भाड्याच्या घरासाठी ठेवली जाणार आहे. आता फक्त याचा काय फायदा होऊ शकतो, काय तोटा होऊ शकतो असा जर विचार केला मित्रांनो, तर फायदा अशा लोकांसाठी होईल की जे विद्यार्थी आहेत, म्हणजे काही काळासाठी ते मुंबईत येणार आहेत, काही काळ राहणार आहेत, 1-2 वर्ष, 3 वर्ष, 5 वर्ष, त्यांना सुद्धा फायदा होऊ शकतो. आता हा जो काही विकत घेण्याचा ऑप्शन आहे तो तुम्हाला ऑप्शनल असणार आहे, कंपल्सरी नसणार आहे. म्हणजे घरात तुम्ही 5 वर्ष राहिला, 2 वर्ष राहिला, 3 वर्ष राहिला, 3 वर्षांनंतर तुम्ही ते घर सोडू शकता, 5 वर्षांनंतर तुम्ही घर सोडू शकता आणि घ्यायचं तर घेऊ पण शकता. हा ऑप्शन ठेवला जाणार आहे. इथे कोणाचा फायदा होईल मित्रांनो? जे विद्यार्थी जे बाहेरून येऊन अभ्यासासाठी येतात, मुंबईत पाहिले की आपण बॅचलर्स लोकांना मोस्टली घरे भाड्याने दिली जात नाहीत सोसायटीमध्ये, पण इथे मात्र बॅचलर लोक असतील किंवा जॉबवाले असतील, सिंगल पर्सन असतील, अशांना या ठिकाणी भाडे नक्कीच रेंट आउट केली जातील, घरे रेंट आउट केली जातील. दुसरे जे प्रकल्पग्रस्त आहेत, वेगवेगळ्या ठिकाणचे प्रकल्पग्रस्त जिथे प्रकल्पाचं काम सुरू आहे त्यांना शिफ्टिंग करायचं असेल तर अशांसाठी ही याचा फायदा नक्कीच होऊ शकतो. तिसऱ्या मित्रांनो, वैद्यकीय व्यावसायिक जे मेडिकल सर्वंट आहेत त्यांना सुद्धा या ठिकाणी बऱ्याच अंशी म्हणजे फायदा होऊ शकतो, कारण ते काही काही काळापुरते ते शिफ्टिंग केलं जातं, 2-2, 3-3 वर्षासाठी शिफ्टिंग केलं जातं, अशामुळे त्यांना सुद्धा या ठिकाणी नक्कीच दिलासा मिळू शकतो. त्याशिवाय जे विविध उत्पन्न गटातील नागरिक आहेत की ज्यांना लॉटरीत घरी मिळत नाहीत किंवा त्यांना इच्छा असूनही लागत नाहीत, पण त्यांची इच्छा आहे की मुंबईत राहायचं, या एरियामध्ये राहायचं, अमुक एरियामध्ये आम्हाला राहायचं आहे, तर अशा वेळेस तिथे ते घर घेऊ शकले नसले तरी ते राहू शकतात, राहण्याचा आनंद घेऊ शकतात. म्हणून विविध उत्पन्न गटातील नागरिकांना सुद्धा याचा फायदा होऊ शकतो. त्याशिवाय जे पर्यटक आहेत की पर्यटक जे टेम्पररी बेसवरती मुंबईत येतात, टेम्पररी बेसवरती म्हणजे काही काळासाठी, किंवा जे अभ्यासक आहेत काही काळासाठी येत आहेत, अशा लोकांसाठी सुद्धा याचा नक्कीच फायदा होऊ शकतो. त्याशिवाय जे स्थलांतरित कामगार आहेत, स्थलांतरित कामगार जे मायग्रेटेड वर्कर्स आपण म्हणतो, नक्कीच त्यांना सुद्धा या ठिकाणी फायदा होऊ शकतो, कारण ही सगळी घरे EWS, LIG, MIG आणि HIG चारही उत्पन्न गटासाठी ही राखीव घरे ठेवली जाणार आहेत भाडेतत्वावर. आणि म्हणून जे मायग्रेटेड कामगार आहेत की ज्यांना इथे तात्पुरत्या निवाऱ्याची गरज आहे किंवा तात्पुरत्या बेसिसवर त्यांना 1-1.5 वर्ष 2 वर्ष राहायचे, अशांसाठी सुद्धा नक्कीच या ठिकाणी फायदा होऊ शकतो. त्याशिवाय जे काम करणाऱ्या महिला आहेत, काम करणाऱ्या लेडीज आहेत, मुंबईमध्ये अशा लेडीजसाठी काही ठराविक हॉस्टेल्स आहेत, PG आहेत, पण ते अपुरे पडत आहेत. आणि म्हणून ज्या काम करणाऱ्या महिला आहेत, काम करणाऱ्या लेडीज आहेत, त्यांच्यासाठी या ठिकाणी नक्कीच फायदा होऊ शकतो. त्यांना चांगल्या ठिकाणी चांगल्या घरी राहण्याची एक व्यवस्था त्यांची होऊ शकते. आणि म्हणून जे काही आपण आता महत्त्वाचे घटक बघितले त्या घटकांना मात्र याचा जास्तीत जास्त फायदा होऊ शकतो, यात मात्र शंकाच नाही. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, याच्या ज्या काही किमती आहेत म्हणजे भाडं असेल किंवा ज्या काही किमती आहेत त्यात परवडणारे असतील असंही कुठेतरी सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे खिशाला परवडतील त्या त्या उत्पन्न गटातील अर्जदारांना ध्यानात घेऊनच त्या त्या प्रकारची घरे बांधली जातील. म्हणजे EWS उत्पन्न गटावाला असेल त्याला छोटं 1 RK 1 BHKचा फ्लॅट असेल, जो LIG वाला असेल त्याला मोठा 1 BHK flat असेल, जो MIG वाला आहे त्याला 2 BHK असेल, जो HIG वाला आहे त्याला 3 BHK असेल, असे त्या उत्पन्न गटांनुसार ही घरे भाडे तत्वावर विक्री दिली जाणार आहेत. आणि म्हणून मित्रांनो, ज्यांना ज्यांना अशा प्रकारच्या योजनेत म्हणजे लॉटरीत घरे लागत नाहीत ते नक्कीच या ठिकाणी स्विच करून आपलं एक हक्काचं घराचं स्वप्न किंवा राहण्याचं स्वप्न ते पूर्ण करू शकतात आणि आपली जी काही गरज आहे ती नक्कीच या माध्यमातून पूर्ण करू शकतात. आता हे फक्त मसुदा तयार तयार झाला मित्रांनो. आता हे इम्प्लिमेंटेशन होईल, याचं निविदा निघेल, निविदा निघाल्यानंतर त्याचं काम सुरू होईल. काम सुरू झाल्यानंतर जेव्हा ते काम पूर्ण होईल, 2-2 3-3 4-4 वर्षानंतर, 5 वर्षानंतर, त्याच्यानंतरच ही जी काही rentalhousing scheme आहे ती राबवली जाईल आणि त्याच्या अंतर्गतच ही घरे उपलब्ध केली जाणार आहेत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.